एकदा स्वागत आहे वास्तविकता यशाची मध्ये. पाहूया आता अजून एक प्रेरणादायी यशोगाथा, जी सरकारच्या योजनेच्या मदतीनं शक्य झाली आहे. अकोला जिल्ह्यातील राहेर गावातील 5 वर्षीय ओवी पाचपोर हिच्या हृदयाला जन्मतः छिद्र होतं. ही शस्त्रक्रिया अत्यंत खर्चिक होती, पण प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्यमान भारत योजनेतून cardiac repair of atrial septal defect ही शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली. यामुळे ओवीला नवजीवन मिळालं आणि गरीब कुटुंबावरचं संकट दूर झालं. या योजनेतून अकोला जिल्ह्यातील 38 रुग्णालयात आतापर्यंत 58,000 नागरिकांनी मोफत उपचार घेतले आहेत. प्रतिवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतची आरोग्य सेवा मिळवून देणारी आयुष्यमान भारत योजना खरंच गरीब कुटुंबासाठी आशेचा किरण ठरत आहे. हीच आहे खरी वास्तविकता यशाची.
अकोला जिल्ह्यातल्या राहेर या छोट्याशा गावातली ही आहे 5 वर्षांची ओवी हरीश पाचपोर ही बालिका. ओवीचा जन्म झाला आणि जन्मापासूनच ती सारखी आजारी पडू.
पैसे सांगितले होते, पण या योजनेच्या माध्यमातून पैसे सांगितले होते, पण या योजनेच्या माध्यमातून आम्हाला एक रुपयाही खर्च आलेला नाही आहे. सरकार आणि राज्य सरकार यांचे मी आभार व्यक्त करतो.
त्यांच्या मुलीवर यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली. आयुष्मान भारत ही योजना खऱ्या अर्थानं महत्त्वपूर्ण असल्याची भावना ओवीचे वडील हरीश पाचपोर यांनी व्यक्त केली.
ही योजना चांगली चालू राहा ही खूप आमची इच्छा आहे, कारण की या योजनेमार्फत खूप गोरगरिबांना खूप फायदा होतो.
महाराष्ट्रात प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना एकत्रितपणे राबवल्या जातात. त्यातून 1356 आजारांवर अकोला जिल्ह्यातल्या 38 अंगीकृत रुग्णालयांमार्फत मोफत उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आतापर्यंत 58,000पेक्षा अधिक नागरिकांनी आयुष्मान भारत योजनेच्या माध्यमातून लाभ घेतला आहे. 5 वर्षाच्या ओवी पाचपोर या मुलीवर या योजनेच्या माध्यमातून यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यामुळे कुटुंबाला मोठा आधार मिळाल्याची भावना या योजनेच्या जिल्हा समन्वयक डॉक्टर शीतल गावंडे यांनी व्यक्त केली.
हृदयाला छेद असणे हा एक गंभीर आजार आहे, ज्यामुळे तिला भविष्यात अतिशय दुर्धर आजाराला किंवा तिच्या तब्येतीवर त्याचा इफेक्ट झाला असता.
तिच्यावर उपचार झाले, तिच्यावर शस्त्रक्रिया झाली आहे. डॉक्टर खाटोड यांनी सिटी हॉस्पिटल इथे तिच्यावर मोफत उपचार केले आहेत आणि ते उपचार आयुष्यमान भारत योजनेमार्फत झाले आहेत.
प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजनेमुळे प्रत्येक गरजू कुटुंबांना प्रतिवर्षी 5 लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याची हमी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आली आहे आणि ही योजना खऱ्या अर्थानं त्यामुळेच सर्वसामान्यांसाठी आशेचा किरण ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
आजच्या वास्तविकता यशाची मध्ये आपण पाहिलं, मेहनत, योजना आणि आत्मविश्वास एकत्र येऊन सामान्य माणसांच्या आयुष्यात कसा बदल घडवतात. शेतीपासून, शिक्षणापासून आरोग्यापर्यंत प्रत्येक गोष्टीतून आपण बघितलं की बदल हा शक्य आहे आणि त्या शक्यतेला वास्तवात उतरवणारे आपले शेतकरी, विद्यार्थी, महिला गट आणि गरीब कुटुंब आहेत. हीच खरी वास्तविकता यशाची, जिथे योजना लोकांच्या चेहऱ्यावरच्या हसण्यात आणि जीवनाच्या नव्या संधीमध्ये तसेच स्वप्नांच्या पूर्णतेत दिसते. आजचा कार्यक्रम इथेच संपला. कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. यासोबतच तुम्ही आमचा गुड न्यूज महाराष्ट्र हा कार्यक्रम सुद्धा नक्की पहा, दर रविवारी दुपारी 4 वाजता आणि पुनःप्रक्षेपण रात्री 10:30 वाजता, फक्त दूरदर्शन सह्याद्रीवर. मी सोहम बाळापुरे, वास्तविकता यशाची मधून. नमस्कार.